नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो मी बनवणार आहे तो एक नॉर्मल व्हिडिओ असणार आहे, ज्याच्यामध्ये मी काही थोडंसं सांगणार आहे. तर सध्या शेतकऱ्यांची एकच समस्या मित्रांनो की टेम्परेचरमुळे कळी ड्रॉपिंग होते. तर त्याच्यासाठी थोडासा असा जो त्याच्यावरती फॉर्म्युला आहे तो मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. तर याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, थोड्या दिवसापूर्वी माझा ॲक्सिडेंट झाला होता, ज्याच्यामध्ये हाताचं थोडंसं फ्रॅक्चर झालं आणि त्याच्यानंतर ऑपरेशन वगैरे करावं लागलं मला. त्याच्यामुळे महिना दीड महिना झाले सध्या सुट्टीवरच होतो आणि व्हिडिओ वगैरे नाही बनवले, कुठं व्हिजिट वगैरे नाही केले, थोडे दिवस झाले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे फक्त की बाबा कळी ड्रॉपिंग कशा पद्धतीनं आपण थांबवू शकतो आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व पद्धतीची माहिती देईन. तर शिमला मिरचीमध्ये जी कळी ड्रॉपिंग होते ती कशा पद्धतीने सध्या थांबवू शकतोय आपण. पहिली गोष्ट म्हणजे सध्या टेम्परेचर थोडंसं जास्त आहे, त्याच्यामुळे काय करा की बाबा मिरचीला पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवा. तुमच्या रानानुसार जे मातीची जी क्वालिटी आहे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. थोडंसं एक दिवसाआड पाणी गेलं पाहिजे मिरचीला, कमीत कमी एक तास ते दीड तासापर्यंत पाणी द्या तुम्ही. रान थोडंसं गार राहिलं पाहिजे अशा पद्धतीनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला कॅल्शियम बोरॉन वगैरे टायमात देत चला. तर आता कळी थांबव गळणे थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो त्याला, तर पहिली गोष्ट म्हणजे पॅ प्लॅनोफिक्स जे आहे त्याचा तुम्ही स्प्रे घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही प्लॅनोफिक्स खालूनही सोडू शकताय, ड्रिपने प्लॅनोफिक्सही सोडून घ्या. तसेच गूळ सोडा, गूळ एकरी तुम्ही चार किलो गूळ वापरा आणि बोरॉन घ्या तुम्ही एकरी एक किलो. कॅल्शियम त्याच्यामध्ये घेतलं नाही घेतलं तरी चालेल, किंवा कॅल्शियम तुम्ही सेपरेट नंतर घेत असाल तर चार पाच किलो कॅल्शियम तुम्ही वापरू शकताय. तर अशा पद्धतीने कळी ड्रॉपिंग आपण थोडीशी आटोक्यात आणू शकतो आणि थांबवू शकतो. त्याच्यासाठी प्लॅनोफिक्स तुम्ही खालून सोडा, हे खूपच चांगलं राहील. तुम्ही खालून सोडायचं असेल तर शंभर मिलीच्या आसपास तुम्ही खालून सोडा प्लॅनोफिक्स, एक नंबर त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसेल. तर चला भेटूया नंतर अशा एका चांगल्या माहितीशीर व्हिडिओसोबत. इथून पुढचे व्हिडिओ हे खूप चांगल्या पद्धतीचे असतील. आजचा व्हिडिओ हा असं बनवण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांचे खूप कॉल येत होते आणि मी सध्या कंडिशन माझी अशी नाही की मी व्हिडिओ बनवू शकतो, तर तरीही शेतकऱ्यांसाठी मी बनवलेला आहे. तर चला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतर व्हिडिओ आहेत ते जाऊन पहा. तर चला धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असा सपोर्ट करा. भेटूया पुन्हा एकदा चांगल्या माहितीशीर व्हिडिओसोबत. नमस्कार.